प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेत आपण आज बघणार आहे की पिंकी घाटवाडीमध्येच जाते, तर शांतारामच्या घराची जरा झडती वगैरे घेते, पण या छबीला आणि पिंकीला तिथे काही सापडतच नाही. पण आता एक जो कोपरा आहे याच्या घराचा तो जरा आवरलेला होता, त्यामुळे पिंकी असा निष्कर्ष काढते की शांताराम इथे नक्कीच येत जात असेल. आता पिंकी आणि छबी घराच्या बाहेर आलाय. पिंकी म्हणत असते, मी जेव्हा सुरेखा मावशीला शांताराम काकाबद्दल विचारलं ना तेव्हा त्या घाबरल्या होत्या. मला असं वाटतं त्या शांताराम काकाकडे सुरेखा मावशीचं काहीतरी सिक्रेट आहे आणि ते लपवत आहेत आपल्या सगळ्यांपासून. छबी म्हणते पाचव्या अपत्याचं सिक्रेट तर नसेल ना? मग पिंकी म्हणते ते शोधायला धनी गेले, जन्माचा दाखला सापडला पाहिजे संग्राम भाऊजीचा. तेवढ्यात हा युवराजचा फोन येतोय पिंकीला आणि तो सांगतोय की तिथे शांतारामचा वगैरे काही पत्ता नाहीये. आणि पिंकी पण सांगते की मी घाटवाडीत आहे, त्यांच्या घराचा शोध लागलाय, काही तुम्हाला कळलं तर मला सांगा वगैरे वगैरे. युवराज म्हणतो आपल्या तालुक्याला काही हाती लागलं नाही, पण मी इकडे कळंबच्या ग्रामपंचायतीत आलोय. पिंकी विचारते काय नोंद आहे त्या दाखल्यावरती? मग युवराज म्हणतो तिथे पण गजराज धोंडे पाटील अशीच नोंद आहे वडिलांच्या नावाची, काहीच हाती लागत नाहीये, काय करावं कळत नाहीये. आता पिंकी म्हणते वडिलांचं नाव गजराज धोंडे पाटील कसं? युवराज म्हणतो काय करावं काही कळेना. आता पिंकी म्हणते त्या दाखल्यावरती घरचा पत्ता असेल ना? युवराज म्हणतो कळंबचा पत्ता आहे, म्हणजे मी जेव्हा लहानपणी लपाछपी खेळताना बापूसाहेबांच्या गाडीत लपून आलो होतो ना, तेच ते गाव आहे कळंब. पिंकी म्हणते मी जाते तिथे आणि चौकशी करायला घेते, आजूबाजूला कळवणला कोणी म्हातारी माणसं सापडतील त्यांच्याशी गप्पा मारायच्या ओघात सगळी माहिती विचारते. युवराज म्हणतो नाही नाही, आपण ठरवलंय ना की दोघांनी मिळून माहिती शोधायची, त्यामुळे आता तुम्ही एकट्याने नाही जायचं, जे करायचं ते आपण दोघांनी मिळून करायचं, आपण दोघंही तिथे जाऊ आणि तपास करू. मी तुम्हाला ॲड्रेस पाठवतो, तो तुम्ही त्या घराजवळ नक्की या. आता छबी म्हणते बरं ठीक आहे, येते मी, पोहोचते. मग आता पिंकी छबीला सांगते युवराजने जे जे सांगितलं आणि मग म्हणते छबीताई तुम्ही ना घरी जाऊन आराम करा, तुमची खूप फरफट होते हो आमच्यासोबत, मी तिथे जाऊन येते, तुम्ही त्या सुरेखा मावशीवर नजर ठेवा. आता ही छबी म्हणते अगं पिंकी पण तू एकटी कशी जाणार तिथे? पिंकी म्हणते नाही धनी आहे तिथे माझ्यासोबत. पण छबीताई तुम्ही एक काम करा, म्हणजे तुम्ही घरी गेल्यावरती निरीला मोठ्याने सांगा मुद्दाम की मी आणि धनी कळवणला गेलोय, म्हणजे सुरेखा मावशीला कळलं पाहिजे की आम्ही कळवणला गेलोय म्हणून. संग्राम भाऊजीच्या पण कानावर पडू द्या, त्यांना कळलं आम्ही तिकडे गेलोय की ते नक्की हालचाल करायचा प्रयत्न करतील आणि माझ्या जाळ्यामध्ये अडकतील. कसा वाटतोय तुम्हाला माझा प्लॅन? छबी म्हणते की हो प्लॅन चांगला आहे तुमचा, बरं चल मी निघते, लवकर पोहोचते घरी. मग आता ही छबी गेली घरी, पण आता इकडे बापूसाहेब फोनवरती कोणाशी तरी बोलत असतात आणि ते पिंकीचं कौतुक करतात की आम्ही काही आमच्या सुनबाईला घरी का घराच्या बाहेर काढणार नव्हतो, अहो त्या आमच्यासाठी किती काही करताय, आज पण बघा पीठ वाटायला गेल्या आहेत घाटवाडीला. आता असं बोलून फोन ठेवतात. पण आता सुशीलाबाई संतापतात त्यांच्यावर. काय हो साहेब, मला नको असलेल्या लोकांना घरात ठेवायचा चंगच बांधलाय तुम्ही साहेब, त्या घाटवाडीच्या पोरीला मी घराच्या बाहेर काढलं, तुम्ही पुन्हा तिला घरात ठेवून घेतलं. बापूसाहेब म्हणतात अहो असं कसं करताय तुम्ही सुशीलाबाई, अहो तिचा वापर करतोय ना आपण, म्हणजे आपल्यावरचं संकट जावं म्हणूनच ती पिठाचा वापर करतीये ना. मग बया सुशीलाबाई म्हणतात ओ साहेब हे समजा खोटं आहे, ते ज्योतिषी बितिषी सगळं कुभांडे, हे सगळं युवराजनं केलंय आपल्या, कशासाठी तर त्याच्या बायकोला घराच्या बाहेर जावं लागू नये ना म्हणून. बापूसाहेब म्हणतात म्हणजे पाचव्या अपत्याबद्दल जे सांगितलं त्यांनी ते खोटं आहे का?
अरे बापरे. सुशीलाबाई म्हणतात हा हा समजा खोटं आहे. मग आता बापूसाहेब पुटपुटतात त्या युवराजला ना काहीतरी त्याचा बंदोबस्त करायला पाहिजे, तो भलता आमच्या डोक्यात जायला लागलाय. आता सुशीलाबाई म्हणतात हे बघा माझ्या युवराजच्या नखाला धक्का लागला ना तर मी गप्प बसणार नाही, माझ्या पोराची काही चूक नाही याच्यामध्ये. बापूसाहेब म्हणतात ओ ते त्या बायकोच्या ताटाखालचं मांजर झालंय ते, तुम्ही काही समजून सांगा त्याला. सुशीलाबाई म्हणतात हे बघा ते काही मला माहिती नाही, माझा पोरगा असा नव्हता आधी, ती पोरगी त्याला भरवते आणि फुसलावते म्हणून तो असा वागतो, त्याची काही बी चूक नाही आहे याच्यात. त्या पोरीला मी घराच्या बाहेर काढलं होतं, तुम्ही काय केलं, तुम्ही इथं पुन्हा माझ्या छाताडावर बसवलं घरात आणून, ते काही नाही, आधी त्या पोरीचा बंदोबस्त करा नाही तर मी माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेईल. बापूसाहेब म्हणतात अहो काही काळजी करू नका सुशीलाबाई, आमच्या खास माणसाला पाठवलंय आम्ही तिथे तपासायला. आता लगेच सुशीलाबाई म्हणतात खास माणूस म्हणजे कोण? आता बापूसाहेब म्हणतात जावई बापू. मग सुशीलाबाई म्हणतात अच्छा खास माणूस म्हणजे जावई बापू ना, मग नक्कीच काहीतरी माहिती मिळेल आपल्याला. पण त्या पोरीचं काय, ती इथंच बसल नाकावर टिचून माझ्या आणि गोंधळ घालल माझ्या डोक्यावर. मग बापूसाहेब म्हणतात इथे बसा हो सुशीलाबाई, शांत ठेवा डोकं, पाणी प्या बरं तुम्ही आधी. अहो सुशीलाबाई तुम्हाला काय वाटलं आम्ही गप्प बसणार आहे का? अहो त्या पिंकीवरचा आळ कोणी घेतलं स्वतःवर, तो माणूस शोधतोय आम्ही. एकदा का तो माणूस सापडला, ते प्रकरण उघडकीला आलं की आम्ही पिंकीला घराच्या बाहेर काढलंच म्हणून समजा. आणि बापूसाहेबांच्या या वाक्यावर सुशीलाबाई हसायला लागतात. आता शांताराम एके ठिकाणी आलाय आणि तो चहा प्यायचा आहे त्याला एका टपरीवरती, पण त्याच्या लक्षात येतं गाडीच्या काचेमध्ये त्याला लक्षात येतंय की कोणीतरी त्याच्या मागावर आहे. धनंजय आणि त्याची माणसं या शांतारामच्या मागावर असतात. शांताराम पाणी पित असतो आणि जेव्हा खाली वागतो तेव्हा त्याला लगेच काही लक्षात येते काही जण त्याच्या पाठलाग करताय म्हणून. पण मग आता शांताराम लगेच तिथून पळ काढतो. आता शांतारामच्या मागे संग्राम पण आहे, हे शांतारामला पुढे गेल्यावर लक्षात येतंय. आता युवराज पोहोचलाय तिथे कळंबला, जिथे त्याने सुरेखाला आणि बापूसाहेबांना पकडलं होतं लहानपणी रंगेहात, म्हणजे बापूसाहेबांचं अफेअर आहे हे त्याच्या लक्षात आलं होतं ना. पण आता ही आठवण आल्यावर युवराज जरासं इमोशनल झालेला दिसतोय. आता युवराज तिथे इकडे तिकडे बघत असतो, तेवढ्यात त्याच्या मागे काठी घेऊन कोणीतरी येतं. आता युवराजला कोणीतरी मागून हाणणार, तेवढ्यात तिथे पिंकी पोहोचते आणि ती काठी धरते. तर एक म्हाताऱ्या बाई असतात, त्या म्हणतात बरा चोर सापडला, आता कसं पकडलं तुला? पिंकी म्हणते चोर नाही येत ते, माझे धनी आहे, मी आडगावची सरपंच आहे, आम्ही इथे चौकशीला आलोय, पिंकी युवराज धोंडे पाटील माझं नाव. ती आजी म्हणते अच्छा सरपंच आहेस होय, अगं या घरमालकानं माझ्यावर जबाबदारी टाकलेली आहे घराची, त्यामुळे मला जरा लक्ष ठेवावं लागतं, घराकडे कोणी चोरी करायला आलं तर. आता पिंकी म्हणते नाही नाही तसं काही नाही, तुमचं बरोबर आहे. त्या आजी म्हणतात माफ करा तुम्ही सरपंच आहे मला माहिती नव्हतं. पिंकी म्हणते नाही नाही आजी आम्हाला ना तुमची मदत हवी आहे, इथे ना एक जोडपं राहायचं ना, सुरेखा मावशी आणि गजराज पाटील, त्यांची माहिती हवी होती थोडी आम्हाला. इकडे संग्राम शांतारामचा पाठलाग करत असतो, पण शांताराम पळण्यात अगदी एक्सपर्ट आहे प्रेक्षकांनो, आणि धनंजय संग्रामचा पाठलाग करत असतो. भारी हंगामा सुरू आहे. आता शांताराम एका ट्रकला असा उभा राहतो ट्रक जवळ आणि विचार करतो काय बाई आहे ही, महाचालाक आहे ही बाई, स्वतःच्या पोराला माझ्या मागावर धाडते काय. संग्रामच्या येळेला हिला पेड्याचं डोळायला लागलं होतं ना, आणि आता त्याच्याच हातनं माझा घात करायचं ठरवते काय ही बाई. हा शांताराम म्हातारा झाला म्हणून काय झालं, वाघ किती बी म्हातारा झाला तरी बी तो वाघच असतो या.
नाही नाही, मी बारा गावचं पाणी प्यायलेला माणूस आहे, असा नाही हाती लागणार मी. आता शांताराम एका गाडीवाल्याला लिफ्ट मागतो आणि पळून जातो आणि संग्रामच्या हाती काही तो लागत नाही. संग्राम ओरडत असतो, ए थांब ए थांब, अरे यार शेट. आता इकडनं धनंजय सुद्धा संग्रामच्या मागावर आहे, पण धनंजयने आता बापूसाहेबांना फोन करून आखो देखा हाल सांगितलाय. बापूसाहेब म्हणतात, जावई बापू केव्हाची वाट बघत होतो तुमच्या फोनची, कुठे तुम्ही? मग धनंजय सांगतो, अहो बापूसाहेब आम्हाला पोलीस स्टेशनमधनं माहिती मिळाली आहे सगळी, शांताराम जग जगदाळे नाव आहे त्या माणसाचं ज्याने पिंकीला सोडलंय. बापूसाहेब म्हणतात, मग पाठलाग करा त्याचा, शोधा त्याला. धनंजय म्हणतो, अहो तेच करतोय, पण एक मोठी गोष्ट कळली आहे, संग्राम पण त्याच्या मागावर आहे, संग्राम शांतारामचा पाठलाग करतोय, म्हणजे आम्ही त्याच्या मागे आहोत. मग आता बापूसाहेब म्हणतात, हे काय चाललंय, कुठे चालली ही हवा, अहो नवीन नवीन धक्के बसू लागले नुसते आम्हाला, शांताराम आणि संग्राम काय भानगड आहे आता ही नवीनच. धनंजय म्हणतो, तेच तर समजत नाहीये ना बापूसाहेब, पण हे पाणी कुठेतरी मुरतंय. बापूसाहेब म्हणतात, या गोष्टीची वाच्यता करू नका, सुशीला देवींना पण कळवू नका, हे बघा आपण या सगळ्या गोष्टींच्या खोलावर जाऊ आणि शांतारामच्या मागावर तुमच्या माणसांना सोडा, तुम्ही घरी या लवकर. स धनंजय हो असं म्हणतोय, पण प्रेक्षकांनो मला असं वाटतं कदाचित धनंजयच्या पण लक्षात येणार आहे लवकरच की संग्राम हा त्या शांतारामचा मुलगा आहे. इकडे आजी सांगत असतात, अहो या घरामध्ये बरेच जण आले गेले पण टिकले नाही, या वास्तूने वाटोळं केलं लोकांचं. पिंकी म्हणते, मावशी काही वर्षापूर्वी सुरेखा मावशी आणि गजराज धोंडे पाटील राहायचे ना, तुम्हाला माहिती आहे का या दोघांबद्दल काही? मग आता त्या आजी म्हणतात, त्या दोघांबद्दल काय माहिती पाहिजे तुम्हाला? पिंकी म्हणते, आमचे नातेवाईक आहे ना ते, काही दिवसापासून पत्ता नाही त्यांचा, म्हणून मी चौकशीसाठी इथे आलोय. मग आता त्या आजी म्हणतात, कुठे गेली बिचारी सुरेखा माहिती नाही, त्या बहिणीनं संसार उद्ध्वस्त केला तिचा. अगं बाई बहीण कसली वैरीण होती ती वैरीण, अगं एवढूसं पोर होतं ग तिच्या ओटीमध्ये. मग आता पिंकी त्याला विचारते, नाही म्हणजे सुरेखा मावशीनं दिवस गेले तेव्हा तुम्हीच केलं का त्यांचे लाडकोड डोहाळे? त्या आजी म्हणतात, अगं बाई सुरेखा या घरात आली ती तान्ह्या पोराला घेऊनच, आणि तो गजराज बी तिच्यासोबत होता, आधी कुठे राहायची ते काही आम्हाला माहिती नाही, पण ही वास्तू ना शापित आहे ग बाई, फारच अवघड आहे, इथे आलेल्या लोकांचं वाटोळं झालंय. पिंकी म्हणते, आम्ही आतमध्ये जाऊन बघू शकतो का? त्या आजी म्हणतात, हे बघ ती बाई गेल्यापासून म्हणजे सुरेखा गेल्यापासून इथं कोणी बघायला आलं नाही, घरमालकानं चाबी दिली आहे माझ्याकडे झाडलोट करायला, पण मी काही चाबी द्यायची नाही, हल्ली या घरात कुडबुड होते, चोर असावा ना म्हणून मी पाळत ठेवून असते, बाई मला काही कोणाचा भरोसा नाहीये, मी काही चाबी तुला देणार नाही, असं म्हणून त्या निघून गेल्या. आता पिंकी विचार करते, आता काय करायचं हो धनी? युवराज म्हणतो, जाऊ द्या, इथे पण आपल्या हाती काहीच लागलं नाही. पिंकी म्हणते, अहो धनी आता त्या मावशी म्हणत होत्या ना की घरामध्ये कुडबुड ऐकू येते आणि घाटवाडीला पण लोक सांगत होते की शांताराम काकांचं तिथे येणं जाणं असतं म्हणे रात्री, मग कदाचित मला असं वाटतंय की शांताराम काका इथे या घरातही येत असतील तर. आता युवराज म्हणतो, इथे कशाला येतील ते? पिंकी म्हणते, कदाचित पुरावे शोधायला येत असतील, काही सापडलं गिपडलं त्यांना तर.
युवराज म्हणतो तुम्ही म्हणताय तेही बरोबर आहे, ही शक्यता नाकारता येत नाही. मला असं वाटतं की आपण ना इथे कुठेतरी लपून बसूया, म्हणजे आपल्याला ते जर आले तर कळेल. पिंकी म्हणते अहो मी ना जाताना छबिताईला सांगितलं होतं की घरी गेल्यावर निरीला मोठ्याने ओरडून सांगा की आम्ही कळवणला जातोय. तर युवराज म्हणतो असं का सांगितलं तुम्ही? पिंकी म्हणते अहो सुरेखा मावशीच्या कानावर पडलं तर त्या नक्कीच इथे आपल्याला शोधत येतील आणि आपल्याला त्यांना रेड हँडेड पकडता येईल ना, आणि सत्य काय आहे हे समजायला आपल्याला पण वेळ लागणार नाही ना, सुरेखा मावशीला आपण पटकन पकडू. तर आता प्रेक्षकांनो इथेच हा रिव्ह्यू पूर्ण झाला आहे. पण आता ही सुरेखा म्हणते जा त्या शांतारामला आधी मारून टाक संग्राम. मग संग्राम म्हणतो आई त्या शांतारामचा आजचा शेवटचा दिवस आहे. पिंकी युवराज शांतारामच्या म्हणजे त्या कळवणच्या घरामध्ये लपून बसलेत. तेवढ्यात तिथे शांताराम काका येतात आणि संग्राम त्यांच्या डोक्याला पिस्तूल लावतो. आणि पिंकी जोरात ओरडते शांताराम काका. आता पिंकी आणि युवराज शांताराम काकाला वाचवणार, इसमें कोई शक ही नाहीये. पण संग्रामच्या पायाखालची जमीन सरकणार आहे जेव्हा त्याला कळेल की हाच आपला बाप आहे. काय वाटतं प्रेक्षकांनो, कसा वाटला रिव्ह्यू नक्की कळवा. आणि हो, माझ्या सर्व रसिक प्रेक्षकांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.